आज टिफिनसाठी बनवूया झटपट बनणारी मेथी आणि मूग डाळची भाजी. मेथी आता बाजारात भरपूर प्रमाणात यायला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात आधी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरं घातलं आहे, हिंग घातलं आहे. मी राई स्किप केलेली आहे. कधी कधी काही फोडणींमध्ये एखादा पदार्थ स्किप केल्याने सुद्धा चवीला फरक पडतो. आता याच्यामध्ये लसूण घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. लसणाचा कलर चेंज व्हायला लागला की त्याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्या जरा लांबच कापा, याच्याने मेथीमध्ये आपल्याला शोधायला सोपं पडतं. बारीक चिरल्याने दाताखाली येते आणि तिखट लागतं. आता मिरची परतल्यानंतर याच्यामध्ये अर्धा तास आधी मी डाळ भिजवून घेतलेली होती. नसेल वेळ भिजवलेली नसेल तरी स्वच्छ धुवून वापरली तरी चालेल, लवकरच शिजते मुगाची डाळ. पण माझ्याकडे वेळ होता म्हणून मी अर्धा तास आधी इथे भिजत घातली आहे. डाळ अशी छान तेलामध्ये मिक्स करत त्याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ ॲड केलेलं आहे, जेवढं संपूर्ण भाजीला लागतं. हळद टाकलेली आहे आणि पुन्हा याला मिक्स करून घेऊया. आणि आता ही डाळ शिजायला ठेवून देऊया. अगदी 2 ते 3 मिनटंच झाकायची, जास्त नाही, कारण की याच्यामध्ये आपल्याला मेथीसुद्धा मिक्स करायची आहे. आता ही छान अशी परतून झाल्यानंतर डाळ सुटसुटीत, कारण की डाळ थोडीशी चिकटते, पाणी घातलेलं नाही आहे म्हणून, तर ती अशी सुटसुटीत केल्यानंतर त्याच्यामध्ये मी मेथी चिरलेली नाही आहे, फक्त निवडलेली आहे. ती मेथी अशीही आकसते, कमी होते जेवढी दिसते त्याच्यापेक्षा. आता ही एवढी दिसते पण ती शिजल्यानंतर मूठभरच एवढी मेथी होणार. तर मेथीसुद्धा छान संपूर्ण भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि बघा आता शिजता शिजता ती तिचं पाणी सोडायला लागली आहे आणि कमी पण व्हायला लागलेली आहे. सो मेथी दिसण्यावर जाऊ नका, ती शिजल्यानंतर फार कमी होते, म्हणून मीठसुद्धा बेताचं घालायचं आहे मेथीच्या भाजीत, नाही तर मीठ जास्त होतं. आता एकजीव केल्यानंतर याला आपण झाकून देणार आहोत. अजून फक्त 15 मिनटं शिजवायचं, जास्त नाही. मेथी लवकर शिजते, डाळ पण लवकर शिजते. सो 15 मिनटं मी इथे झाकून दिलेलं आहे आणि बघू शकतात छान वाफेत अशी आपली भाजी तयार झालेली आहे. कमी लो फ्लेमवर एकदम ही भाजी शिजवायची आहे. शिजली की नाही ते चेक करून घेऊया. तर कशी वाटली ही रेसिपी? Rina Home Kitchenला सबस्क्राईब केलं की नाही? नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अशाच नवनवीन रेसिपीजसहित पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.